तर मंडळी, आज आपण आलोय मामाच्या इथं. मस्त आज बेत आहे बिर्याणीचा. मस्त सत्यम, सौरभदा, राहुलदादा, रोहितदादा आणि मामा मामी एवढे सगळेजण आम्ही आहे. तर आता मस्त मटण वगैरे झालंय, मिक्स करत होतो. आणि हा रियांश मामाचा. इकडे ये. नाव सांग तुझं इथे व्हिडिओमध्ये. व्हिडिओमध्ये नाव सांग, इकडे सांग, तुझं नाव सांग. रियांश.
मस्त असं चिकन का मटन कापून घेत आहे. त्यात मामींनी आता चहा पिण्यासाठी विचारलंय, पण चहा पिण्यात कोण इंटरेस्टेड नाही. एवढं सुंदर असं मटण असल्यावर कोण चहा पेल? तर आता लॉलीपॉप घेतलेले आहेत धुवायला. हे बघा लॉलीपॉप, मस्त चकाचक लॉलीपॉप धुवून घेणार आहे. पहिल्यांदा आयुष्यात काहीतरी काम करत आहे ऋषी.
मग पहिल्यांदा आयुष्यात काम करत आहे.
इकडे मटन, इकडे लॉलीपॉप. नात करते का, यावं लागतंय.
ही आमची नवीन सुगरण आहे. कशी आहे सुगरण बी फेल जाईल. असली असली चव आहे ना हाताला, नादच करायचं नाही. आमची बिर्याणी आता मस्त थर लावून रेडी झाली आहे. आता शेवटचा शेवटचा थर आहे ना हो?
शेवटचं आहे आता.
हा शेवटचा थर मस्तपैकी झालाय. भाऊ, तू काय करतोय?
आहे, लगेच गेले.
तुझं काय चालू आहे?
माझं मी आता कोथिंबीर चिरून त्यात टाकत होतो.
हा, वरती भातावर टाकायला. लॉलीपॉप मस्त झालंय ग्रेव्हीमध्ये आता मस्त.
कलर टाकायचं बिर्याणी.
टाका की.
थोडंसं असं फिरवा.
वरच्या वर टाका. ह्या बाई बघा भांड्यांसोबत खेळतो. ए, अरे काय चाललंय तुझं? हा, काय करतोय?
टाकू का कांदा?
काय नाही करत का? डोसा करतो का? पटकन कर, मला बी दे. आणि तर मस्तपैकी आता सजवून झालेली आहे बिर्याणी. मामीने एकदम काम फत्ते केलेले आहे. आणि आता कोथिंबीर टाकायचे. टाकरे सध्या, टाक वरून.
कलर ते टाकले ना डब्यावर.
असं आहे सिनेमॅटिक. वरून आलेला कांदा. अशाच प्रकारे आमची आता बिर्याणी ठेवणार आहे. दम द्यायला ना रे?
नाही, दम अजून नंतर.
एकदम लास्टला. एकदम सजलेली आहे आता मस्तपैकी. इथं काय शिजतंय रे?
चिकन.
आणि
चिकन, चिकन.
माळणी का नाही केला अजून?
आणि
मटणाचं झालं आळणी.
असंच ठेव, नंतर ठेव.
हे झालेलं आहे रेडी. हा आलेला आहे तवा. बसला का? येऊ दे. कसं आहे नियोजन?
गॅस नाही चालू केला.
बसले. त्या साईडला जरा जास्त गेलाय वाटतं, मागच्या साईडला.
आता बिर्याणी ठेवलेली आहे वाफायला.
टायमर लावायला.
आणि हे तर काय चिकन होत आहे मस्तपैकी. आता हे किती मिनिटांनी खोलणार होय? 20 मिनिटांनी बिर्याणी आमची रेडी होणार आहे. चिकन बघा कसं झाले. हॅलो, आणि ह्या साईडला आहे कोशिंबीरची तयारी चालू आहे. चला दाखवतो पुढं काय काय करणार आहे ते. आणि आमच्या भांडेकुंडीवाल्याने आता मस्तपैकी भांडी मांडून घेतलेली आहेत सगळी. कशी लाईन दोरीत मांडल्यात. हो, एक हे करा आपलं बुर्जी पाव करा, बुर्जी पाव काय पाठवून द्या. मस्तपैकी आता लॉलीपॉप सोडतोय सत्यम. एवढे काढलेत, अजून सोडायचेत. शिकार आहेत, पुरणार तर नाही पण बघू आता, लय जण आहेत खायला.
माणसं कमी आहेत, खाणारी जास्त आहेत.
माणसं कमी आहेत पण खाणारे लय डेंजर आहेत. संपतंय. आणि या साईडला भाकरी चालू आहे. बिर्याणी रेडी. ठीक आहे.
दे ना, ठीक.